साबुदाणा खिचडी ही सर्वांना आवडते, पण ती पचायला जड असते. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी अगदी साबुदाण्यासारखे दिसणारे आणि चवीला चविष्ट व आरोग्यालाही अतिशय लाभदायी अशी ज्वारीची खिचडी recipe शेअर करणार आहे. ही रेसिपी अगदी कमी साहित्यात होणारी, कुटुंबातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथे ज्वारीची खिचडी बनवण्यासाठी मी एक कप ज्वारी घेतलेली आहे. ही ज्वारी मी स्वच्छ पाण्याने धुवून रात्रभर भिजत ठेवणार आहे. जर तुम्हाला रात्रभर शक्य नसेल भिजवणं तर अगर सकाळी भिजवून तुम्ही रात्री करा करू शकता. म्हणजेच ॲटलिस्ट चौदा ते पंधरा तास तुम्ही ज्वारी भिजवून ठेवणं आवश्यक आहे. आता इथे ज्वारी भिजेल इतकं मी पाणी त्यामध्ये ठेवलेलं आहे आणि रात्रभर असंच मी ते झाकून ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी मी सकाळी ही ज्वारीची खिचडी बनवणार आहे. आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपली ज्वारी व्यवस्थित छान भिजलेली आहे. आता ही ज्वारी आपल्याला कुकरमध्ये जवळजवळ पाच ते सहा शिट्ट्या करून त्याच्या ती शिजवून घ्यायची आहे. इथे कुकरमध्ये मी ती भिजलेली ज्वारी टाकणार आहे आणि एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये थोडंसं पाणी ठेवून ती शिजवून घेणार आहे. जास्त पाणी ठेवायचं नाही शिजायला, अगदी शिजण्यापुरते आपल्याला थोडंसं पाणी त्यामध्ये टाकायचं आहे आणि पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे कुकरच्या. इथे माझं ज्वारी धुवून झालेली आहे आणि कुकरच्या मी त्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहे. ज्वारी भिजवल्यामुळे आपल्याला ज्वारी शिजण्यासाठी वेळ लागत नाही. इथे बघू शकता आपली ज्वारी पूर्णपणे शिजवून झालेली आहे. आता ही ज्वारी थोडी थंड म्हणून होऊ देऊन नंतर आपल्याला एका चाळणीवर ठेवायची आहे की जेणेकरून त्याचे दाणे पूर्णपणे मोकळे होतील. साबुदाणासुद्धा आपण असंच भिजवून नंतर तो पूर्णपणे मोकळा झाला की मग त्याची खिचडीसुद्धा छान होते. आता इथे मी एका चाळणीवर ती ज्वारी ठेवलेली आहे आणि पूर्ण असं चमच्याच्या साहाय्याने मोकळी केलेली आहे की जेणेकरून ती अशी चिकट न होता थोडीशी मोकळी होईल. आता थंड झाल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही थोडंसं पुन्हा ते चिकट होते शिजवल्यामुळे, म्हणून चमच्याच्या साहाय्याने पुन्हा मी ती एकदा मोकळी करून घेतलेली आहे आणि एकीकडे कढईसुद्धा तापायला ठेवलेली आहे खिचडी करण्यासाठी.
आता इथे काही हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही तिखट घ्यायचं आहे. कढईतील तेल तापल्यानंतर मी हिरव्या मिरच्या आणि जिरेची फोडणी दिलेली आहे आणि जी आपण ज्वारी मोकळी करून ठेवलेली होती आता ती यामध्ये टाकून व्यवस्थित एकत्र करायचं आहे. एक दोन तीन मिनटं ज्वारी आपल्याला पुन्हा अशी व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायची आहे छान, त्यामुळे ती छान मोकळी होते. कारण जेव्हा आपण ती शिजवतो तेव्हा थोडंफार चिकटपणा त्यामध्ये राहिल्याने ती अशी चिकटते आणि मग मोकळी होत नाही. अशा पद्धतीने जर तेलातच आधी आपण व्यवस्थित मोकळी केली तर मग छान नंतर ती मोकळी होते. इथे चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकून झाल्यानंतरसुद्धा मी एकदा पूर्ण व्यवस्थित ती मिक्स केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. जवळजवळ दोन मोठे चमचे मी शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर एकदा पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून मी त्यामध्ये त्यावर झाकण ठेवणार आहे. झाकण एक पाच एक मिनटं आपल्याला ठेवायचं आहे आणि गॅस मी कमी केलेला आहे. पाच एक मिनटं झाकण ठेवल्यानंतर इथे आपली ज्वारीची खिचडी रेडी आहे. इथे बघू शकता तुम्ही, अतिशय छान आणि मस्त अशी ज्वारीची खिचडी रेडी आहे. साबुदाण्यासारखीच ही सेम दिसते आणि त्याची रेसिपीसुद्धा अगदी साबुदाण्याच्या खिचडीसारखी आहे, पण साबुदाणा पचायला अगदी जड असतो. त्याऐवजी जर आपण अशी ज्वारीची खिचडी केली तर आपल्याला आरोग्यालाही लाभदायक आहे. ज्वारीमध्ये अँटीऑक्सिडंट्स, मॅग्नेशियम, पोटॅशियमसारखे आवश्यक पोषक घटक असतात, जे आपल्या हृदयाच्या आरोग्यास उपयुक्त आहेत. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास, भूक नियंत्रित करण्यास आणि आपले वजन कमी करण्यास तसेच आपली ऊर्जा पातळी वाढविण्याससुद्धा ज्वारी मदत करते. म्हणूनच ज्वारीची अशा प्रकारची खिचडी करून तुम्ही आपल्या आहारात समावेश करू शकता. जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी प्रयत्नशील आहात तर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये अशा प्रकारची ही ज्वारीची खिचडी आवर्जून समावेश करा. ज्वारी या धान्यापासून आपले मेटाबॉलिझमसुद्धा मजबूत राहतं आणि त्यामुळे आपली पचनशक्तीसुद्धा सुधारते. अशा प्रकारे इतके सारे फायदे असणाऱ्या या ज्वारीची खिचडीचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्की करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि हो, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असल्यास तुमच्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.